मित्रांनो, आम्ही आता झऱ्याच्या पुढे दोन किलोमीटरवर जिल्हा परिषद शाळा बेंदवस्ती, तालुका आटपाडी या ठिकाणी आलेलो आहोत.
फेब्रुवारी नव्याण्णव ते जून दोन हजार दोन.
आणि ही शाळा वाटेमध्येच आहे आणि या शाळेमध्ये आपल्या सायकल क्लबचे सदस्य दीपक शितोळे सर यांची या शाळेतून सुरुवात झाली होती नोकरीची.
पाटलाच कोण आहे?
आपण ही शाळा पाठीमागं पाहतोय.
कधी? होय, पवित्र
पवित्र पवित्र मधलं पवित्र मधलं ओके.
नाही, त्रिकोणी त्रिकोणी नाही नाही एक दोन शिक्ष
या ठिकाणी आपण शाळेला भेट देतोय. या सोलापूरच्या मॅडम आहेत, आता पवित्र प्रणालीमधून नुकत्याच नियुक्त झालेल्या आहेत.
ते असं माझ्या मी आलो तेव्हा इथं इमारत पण नव्हती, मी एकटाच होतो वाजता डायरेक्ट.
आणि जिल्हा परिषद शाळा बेंदवस्ती, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी शाळा सुंदर आणि संपन्न आहे. या ठिकाणी ज्यांची पहिली नियुक्ती झाली आणि शाळेची स्थापना झाली असे आपले दीपक शितोळे सर, त्यांना आपण थोडंसं या शाळेविषयी आपल्या भावना काय आहेत हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी दीपक शितोळे. मागं दिसते ही जी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा bendvasti zare, या शाळेचं माझ्या मनामध्ये खूप मोठं स्थान आहे. कारण माझ्या नोकरीची सुरुवात या शाळेत झाली. या शाळेत म्हणता येत नाही, ही शाळा तेव्हा नव्हती. पलीकडे विष्णू पाटलांचा वाडा होता आणि त्या विष्णू पाटलांच्या वाड्यात त्याच्या पुढच्या सोप्यामध्ये आमची शाळा भरायची. समोर वाघर असायचं, रात्री मेंढरा असायची आणि दिवसा आम्ही असायचो. असं एक वर्ष विष्णू पाटलांच्या वाड्यात काढल्यानंतर इथं खाली कारखाना होता, कागद तयार करण्याचा चिंध्यापासून. त्या कारखान्यात परत एक वर्ष काढल्यानंतर मला मात्र ही रूम माझ्या ताब्यात मिळाली. रंगवलेली नव्हती, अशीच रूम होती. या रूम मध्ये मी एक वर्ष काढलं आणि नंतर माझी इथून बदली झाली. तेव्हा ही इमारत नव्हती, अंगणवाडी नव्हती, किचन शेड नव्हतं. आणि आमचे एक मित्र आहेत सोळंकी सर, आता सांगलीला असतात, ते नेहमी म्हणायचे ज्या शाळेत जायचं सर त्या शाळेत झाडं लावायची, आपण कुठेही बदलून गेलो तरी आपली आठवण शाळेत राहते. तर आमचे एक रस्त्याचे मैलफुले होते, त्यांनी मला पेपरच्या खांद्या तोडून दिल्या, फाटे मोठे, आणि मी हे लावले होते. आणि तेव्हा दुष्काळ खूप असायचा, आम्ही मुलांचे रोज नंबर लावायचो, पाण्याच्या बाटलीनं त्या पिंपरणीला पाणी घालायचं. त्या सगळ्या पिंपरणीच्या दिसत्या त्या त्या मी लावलेल्या त्या. आणि आता मला अभिमान आहे की मी लावलेल्या पिंपरणी आज एवढ्या वाटी आलेल्या आहेत त्या. आणि मी जरी इथून गेलो असलो तरी माझी आठवण या शाळेला या पिंपरणीच्या रूपानं आहे. या ठिकाणी आता मॅडम आहेत, वाघमारे मॅडम सोलापूरच्या. घाबरू नका मॅडम, मी पण एकटाच होतो, इमारत पण नव्हती, एका सपाट बसत होतो. हे पण दिवस जातात. अतिशय सुंदर शाळा आपली आहे, होईल. धन्यवाद. घर त्या घरात शाळा होती पहिले. मी आता खंबाळ्याला आहे.
भेटूयात.
मित्रांनो, या शाळेमध्ये पुन्हा कितीतरी वर्षानंतर आल्यानंतर शितोळे सरांना काय पाहू काय नको असं झालंय.
तुम्ही माझा विद्यार्थी. हा, दादा होते, दादाची खूप दादा सारखे आहेत विठ्ठल दादा.
आणि या ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये तेव्हा आहार शिजवणाऱ्या ज्या मावशी होत्या त्यांची चौकशी चालली.
हा, मला कोशे तर बोलले दादा वारले म्हणून, मला उशिरा कळलं वारले, नाही तर मी तेव्हाच आलो असतो भेटायला. वाईट पासून.